तिथे एक मोठा बोर्ड लागला, त्याच्यावर तारीखसुद्धा आहे. आमदारांनी काम समजा आणलं म्हणते, तर मग त्यांनीच का केलं नाही बा? त्यांनी करायला पाहिजे होतं. अरे 2-2.5 वर्षाचा काळ गेला, मग त्या कालावधीत ते काम व्हायला पाहिजे होतं.
2 वर्षापासून रस्ता का झाला नाही? नेमकं कोण्या ठेकेदाराला ही वर्क ऑर्डर दिली आणि का त्यांनी काम नाही केलं?
काल जे आंदोलन झालं ते आंदोलन फक्त देखावा होता. काहीतरी लोकांना डमरू वाजवून गारुड्या म्हणजे गारुड्यासारखा खेळ करायचा असं नाही आहे.
हे आता मटेरियल टाकताच यांनी उपोषणाचा हे केला आहे. आता काम चालूच होणार आहे. आता 8 दिवसापासून चालूच आहे मटेरियल टाकणं. आता मटेरियल टाकणं चालूच आहे.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड तालुक्यातील वडाळा थळीपवनी हा जो रस्ता आहे, हा रस्ता ग्रामीण भागातील नागरिकांकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. या रस्त्यासंदर्भात नुकताच एक आंदोलनसुद्धा करण्यात आलं, परंतु त्यासोबत काही नागरिक आहे वडाळा येथील, काय नेमकं काय प्रतिक्रिया, काय सांगू शकाल तुम्ही?
हा रस्ता जो आहे तो 2023मध्ये सँक्शन झालेला आहे. रस्ता माजी आमदारांच्याच ठेकेदाराने घेतलेला आहे, पण निवडणुका जवळ येताच माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी निवडणूक येताच या रस्त्याला काम नाही, या रस्त्याचं काम तत्कालीन आमदार यांच्यामार्फत झालेलं आहे किंवा यांच्या ठेकेदाराला दिलं आहे, असे षडयंत्र करून आमदाराला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे.
वडाळा थडीपवनी हा रस्ता खरोखर खूपच खराब झालेला आहे. माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी हा रस्ता मंजूरसुद्धा करून दिला, परंतु 2.5 वर्ष झाले हा रस्त्याला अजूनही काम नाही. आम्ही सतत पाठपुरावा केला, परंतु अधिकारी जे आहे ते सांगत होते की काम लावतो, पैसे नाही आहे, म्हणजे काहीतरी करू, म्हणजे काहीतरी बोलून आम्हाला <clears throat> धुडकून देत होते. आम्ही उमेश भाऊ यावलकरांची भेट घेतली, साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं आणि तात्काळ रस्त्याचं काम चालू होईल असं आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलं आणि ते काम सुरू झालेलं आहे, मटेरियल येऊन पडलेलं आहे.
ऑगस्ट 2023ला या रस्त्याची वर्क ऑर्डर निघाली, परंतु हा रस्ता का झाला नाही हा सुद्धा नागरिकांना प्रश्न पडला आहे. परंतु लोकनेते आमदार उमेशभाऊ यावलकर यांना हे बाब लक्षात येताच त्यांनी लगेच अधिकाऱ्यांना या संदर्भात विचारणा केली की नेमकं काय विषय आहे, 2 वर्षापासून रस्ता का झाला नाही, नेमकं कोण्या ठेकेदाराला ही वर्क ऑर्डर दिली आणि का त्यांनी काम नाही केलं. सर, नेमकं ठेकेदारासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बघा, हा रस्ता 22-23मध्ये मंजूर झाला. माजी आमदारांनी देवेंद्र भुयारांनी याचं भूमिपूजनसुद्धा केलं वडाळ्यामध्ये आणि भूमिपूजन करून 2.5 वर्ष झाले या रस्त्याला अजूनही हात लावला नव्हता त्या ठेकेदारांनी. माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी सतत पाठपुरावा करून ते काम मार्गी लावलेलं आहे आणि आज कमीत कमी 3-4 दिवस झाले या रस्त्यावर मटेरियल पडलेलं आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे.
याच रस्त्यासंदर्भात 2023ला हा रस्ता मंजूर झाला, त्या संदर्भात मोठं या लोक रस्त्याचं भूमिपूजनसुद्धा झालं. सर, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
या रस्त्यासंदर्भात तिथे एक मोठा बोर्ड लागला, तिथं मोठा कार्यक्रम घेतला माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी, त्याच्यावर तारीखसुद्धा आहे. मग तारीख असून त्याच आमदारांनी काम समजा आणलं म्हणते, तर मग त्यांनीच का केलं नाही बा? त्यांनी करायला पाहिजे होतं. अरे 2-2.5 वर्षाचा काळ गेला, खराब गेला, मग त्या कालावधीत ते काम व्हायला पाहिजे होतं. 8 दिवसापासून इथं मटेरियल टाकणं चालू आहे. चंदूभाऊ यावलकरांनी सगळ्यांना निर्देश दिले, कडक निर्देश दिले, काम करता का नाही करा, ठेकेदाराला निर्देश दिले. आता त्याच विषयावर त्याच पक्षाचे कार्यकर्ते आंदोलन करतात. सांगा, हे कितपत लोकांना कडून चुकलेलं आहे काय आहे म्हणून तारीख त्यांना माहीत आहे, तो कार्यक्रम माहीत आहे देवेंद्र भुयार साहेबाचा, सगळं व्यवस्थित आहे. पण ह्या रोड होणे मार्गी लागण्या होणारच आहे, मार्गी लागणारच आहे.
कुठेतरी असं वाटत नाही का श्रेयाची लढाई ही सुरू आहे या रस्त्यासंदर्भात?
बिलकुल श्रेयाची लढाई आहे, पण श्रेयाची लढाई करणं योग्य नाही आहे. कारण थळीभोवनी वडाळा हा या गावाला 3 टाईम जातात STचे, शाळेचे विद्यार्थी या बसमध्ये बसून जातात. ह्या लोकांची खूप वर्दळ असते. ज्याप्रमाणे वंडलीहून वर्दळ असते त्याचप्रमाणे थळीपोवनीहून सुद्धा वर्दळ असते प्रवाशांची, विद्यार्थ्यांची. त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून उमेश भाऊंनी तात्काळ निर्देश देऊन या रोडच्या कामाला सुरुवात केली. हा जो रस्ता आहे 2022-23मधला बजेटमधला रस्ता आहे. 2-2.5 वर्षापासून हे काम पेंडिंग होतं. कशामुळं होतं सर्व लोकांना माहीत आहे, हे काम पेंडिंग कशामुळं होतं. परंतु आम्ही जेव्हा माननीय आमदार लोकनेते उमेशभाऊ यावलकर यांना भेटलो, आम्ही सतत पाठपुरावा केला, त्यांनी पाठपुरावा केला. आता 8 दिवसाच्या अगोदरपासून हे मटेरियल जे आहे ते मटेरियल टाकणं चालू आहे ठेकेदाराचं. खरोखर चंदूभाऊ यावलकर यांनी पाठपुरावा केल्यामुळं हा रोड पूर्णत्वास जात आहे, मटेरियल कंट्रॅक्टर टाकत आहे. परंतु मला असं वाटतं का काल जे आंदोलन झालं ते आंदोलन फक्त देखावा होता. त्यांनी जे आंदोलन केलं ते अगोदर करायला पाहिजे होतं. कारण चंदूभाऊ आता 8-10 महिन्या 8-9 महिन्यापासून समजा आमदार आहेत. अगोदर का हा प्रश्न उद्भवला नाही? आता निवडणुकीच्या तोंडासमोरच का हा प्रश्न उद्भवला? काहीतरी आपल्याला काहीतरी लोकांना डमरू वाजवून गारुड्या म्हणजे गारुड्यासारखा खेळ करायचा असं नाही आहे. खरोखर आमदार साहेब आहे, ते काम करणार आहे, हे काम पूर्णत्वास जाणार आहे.
वडाळा ते थळीपोवनी हा रस्ता अत्यंत फार महत्त्वाचा आहे, नागरिकांकरता फार महत्त्वाचा आहे. वडाळासोबतच काही थळीपोवणीतील नागरिक आपल्यासोबत आहेत. नेमकं तुम्ही तुमचं नाव काय दा?
किरण सावरकर आहे. रस्त्याचं काम झालं पाहिजे लवकरात लवकर. एकदम शाळेत जाणारे जे मुलं राहते, जाता नाही येत स्वतःला त्यांना बसनं पण नाही जाता येत आणि काही नाही. त्या दिवशी बस फसली होती इथं. तर रस्त्याचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, हे माझी इच्छा आहे.
आता सध्या या रस्त्याचं काम सुरू झालं आहे, मटेरियल पडलेलं आहे, या तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता इथं मटेरियल पडलं आहे, तर लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे, ह्या माझी इच्छा आहे.
आपल्यासोबत वडाळ्यातील काही युवक आहेत, काय सांगू शकाल तुम्ही?
हे आता मटेरियल टाकताच यांनी उपोषणाचा हे केला आहे.
काम सुरू आहे.
आता काम चालूच होणार आहे. आता 8 दिवसापासून चालूच आहे मटेरियल टाकणं. आता मटेरियल टाकणं चालूच आहे.
आपण पाहू शकता नेमकं नागरिकांसाठी हा रस्ता किती महत्त्वाचा आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा हा रस्ता किती महत्त्वाचा आहे. याकरता आमदार उमेश यावलकर यांनी या संदर्भात जाणून घेतला आणि अधिकाऱ्यांना तात्काळ या संदर्भात रस्त्यास काम करण्याबाबत तत्काळ आदेश दिले आणि अधिकारीसुद्धा कामाला लागले आहे. परंतु कुठेतरी राजकारण येत आहे असं संबंधित काही गावकरी बोलत आहे. नेमकं राजकारण राजकारणाच्या बाजूला राहायला पाहिजे, परंतु कामाच्या लोकांच्या विकासाकरता स्वतः पुढाकार घ्यावा असं आमदार उमेश यावलकर यांचं म्हणणं आहे. पाहत रहा कॅमेरा नुकवानी प्रवीण सारखं Chudamani News Portal.